ग्रेव्हीसाठी अगोदर मसाला करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक कांदा घेतला आहे, त्याला असे चाकूने दोन वेळा कापून चार भाग करायचे, पूर्ण कापायचा नाही आहे. अशा दोन स्लीट द्यायच्या आहेत आणि आता हा कांदा गॅसवर भाजून घ्यायचा आहे चांगला. त्यासाठी मी गॅस सुरू केला आहे. साईड चेंज करून कांदा अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि दुसऱ्या गॅसवर मी खोबरं भाजून घेते आहे. असं खोबरं घेतलं आहे आणि तेही दुसऱ्या गॅसवर भाजून घेते आहे. त्याची साईड चेंज करून छान भाजून घ्यायचं. खोबरं लवकर भाजला जातो, कांदा भाजायला थोडा वेळ लागतो. आता खोबरं भाजून झालं आहे, काढून घेते आहे. कांदा भाजायला थोडा वेळ लागेल. आता कांदाही भाजला गेला आहे. गॅस बंद करते आणि याची साल काढून घ्यायची आहे, वरची काळी जी पडली आहे ती. खोबऱ्याचे मी काप करून घेतले, ते मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेते आणि तीन चमचे धने घेतले आहेत भाजून, तेही घालून घेते. आता मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेतलं आहे. त्यात कांदाही चिरून घेतला आहे भाजलेला, तोही घालून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला आहे आणि आता पाणी घालून हे चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. मसाला बारीक करून झाला आहे. आता मी पाटोडीसाठी सारण करून घेते आहे. त्यासाठी दोन चमचे खोबरं घेतले, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि थोडंसं तिखट. आता हे मिक्सरमध्ये पाणी न घालताच वाटून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर घालते आणि आता हे बारीक करून घ्यायचे. हे बारीक करून झाले सारण. पाटोडीसाठी बेसन घ्यायचे. या चमच्याने दीड चमचा पीठ घेतले. गरजेनुसार पीठ घ्यायचे. त्यात हळद घालून घेतली आहे, थोडंसं तिखट, चवीनुसार मीठ आणि आता हे पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचे. आता हे पीठ भिजवून झालं आहे. अगोदर मसाला परतून घ्यायचा आहे ग्रेव्हीवाला. त्यासाठी मी कढईत तेल घेतलं आहे, त्यात हळद घालून घेतली आहे. एक कढीपत्त्याची काडी घेतली आहे, त्याची पानं काढून घ्यायची आणि तोही घालून घ्यायचा. यात हातानेच तोडून घेतला आहे आणि त्यात आपण जो मसाला बारीक करून घेतला आहे, खोबरं, कांदा आणि ते बारीक करून तो घालून घेतला आहे. यात चवीनुसार तिखट घालून घ्यायचं आहे आणि आता मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
ही भाजी करण्यासाठी थोडा वेळ लागतो पण चवीला खूप छान लागते. आता मसाला परतून झाला आहे. मिक्सरच्या पॉटमध्येच थोडंसं पाणी घालून तेही घालून घेते आहे, ज्यात मसाला बारीक केला होता त्या पॉटमध्ये. आणि आता यात गरम पाणी घालून आपल्याला ग्रेव्ही एवढी पातळ ठेवायची आहे, कारण यात पाटोडी शिजल्यानंतर ती आणखी घट्ट होईल ग्रेव्ही. चवीनुसार मीठ घालून घेते आहे आणि आता ग्रेव्हीला उकळी येऊ द्यायची आहे, तोपर्यंत पाटोडी करून घ्यायची आहे. जे पीठ आपण पाटोडीचं भिजवून ठेवलं होतं ते लाटून घ्यायचे. जशी आपण पोळी लाटतो तसंच याला लाटून घ्यायचे. बेसन लावूनच, म्हणजे कोरडं बेसन लावूनच हे लाटून घेते आहे. पोळीसारखं लाटून घ्यायचे. आता हे लाटून झालं आहे. पोळी जेवढी जाड असते किंवा त्यापेक्षा थोडंसं जाड ठेवायचे. आणि आता याला जे सारण करून घेतलं होतं, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून जे घेतलं आहे सारण, ते सारण यावर घालून घ्यायचे. आता मी एकच पोळी केलेली आहे पाटोडीची. जर जास्त केल्या तर मग सारणही थोडं जास्त करायचं आणि दोन पोळ्या करून आपण त्या अशाच करून घेऊ शकतो. आता ही अशी फोल्ड करून घ्यायची आणि हाताने थोडीशी दाबून घ्यायची, म्हणजे सारण सुटणार नाही नंतर. आणि ही अशी घड्या मारत न्यायची आहे पोळीला. आता ह्या घड्या करून झाल्यानंतर याला थोडंसं हलक्या हातानेच बेलण्याने मी लाटून घेते आहे. आणि आता याचे पाटोड्या कापून घ्यायच्या आहेत. हाता मी आणखी थोडंसं दाबून घेते आहे. आणि आता चाकूला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग याच्या अशा पाटोड्या कापून घ्यायच्यात. आपल्याला हवा तो आकार आपण देऊ शकतो, लहान मोठा. आता ही प्रत्येक पाटोडी अशी घ्यायची आहे आणि थोडीशी हाताने दाबून घ्यायची, म्हणजे मग त्यातलं जे सारण आहे ते सुटणार नाही. तर याला थोडंसं असं हातावर दाबून घेतलं आहे. प्रत्येक पाटोड्या अशा थोड्याशा हाताने दाबून घ्यायच्या आहेत.
आता ह्या दाबून झाल्या आहेत. आता मी परत हातात घेऊन याचे दोन्ही साईड अशा थोड्याशा हाताने दाबून घेते आहे. एंड्स जे आहेत जिथून आपण कापले ते एंड्स सगळेच काप तसेच दाबून घ्यायचे. आता तोपर्यंत रश्श्याला उकळी आली आहे, त्यात ह्या पाटोड्या सोडायच्या आहेत. पाटोड्या सोडल्यानंतर आता हे सोडून झाले आहेत. याला चमचा लावायचा नाही जोपर्यंत ह्या स्वतःहून वरती येणार नाहीत. तीन चार मिनटातच ह्या अशा वरती दिसायला लागतात. आता ह्या वरती दिसत आहे. आता आपण याला हलवू शकतो. आता याला हलवून घ्यायचं आणि मी तीन ते चार मिनिट याचा रस्सा असाच उकळून घ्यायचा आहे. म्हणजे मग पाटोड्या त्यात शिजल्या जातील आणि वरचा जोपर्यंत फेस दिसतोय तोपर्यंत आपल्याला ह्या उकळून घ्यायच्या आहेत. नंतर आपण पाटोडी दाबूनही बघू शकतो शिजली का म्हणून. आता मी हे लो फ्लेमला झाकण ठेवून याला शिजवून घेते पाटोड्यांना. आता बघू शकता वरचा फेसही दिसत नाही आहे, छान तवंग आला आहे. गॅस बंद करते आणि पाटोडी बिलकुल तयार आहे. तो घडीची पाटोडी नक्की करून बघा. आता ही सर्व करू शकतो.